त्या निष्पाप 13 वर्षाच्या आर्याला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्या नराधमाला फाशी ही झालीच पाहिजे. मित्रांनो नमस्कार. खरं तर आपल्याच महाराष्ट्रामध्ये, आपल्याच साताऱ्यामध्ये एक निंदनीय घटना झालेली आहे. ती घटना कोणती? तर 13 वर्षाच्या चिमुरडीवरती, आर्या चव्हाण नाव तिचं, तिच्यावरती बलात्कार करून तिचं डोकं फोडलेलं आहे जात्यानं. खरं तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा काळ जर आठवला आपण, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा अशी एक घटना घडली होती. म्हणजेच रांझेच्या पाटलानं व्याभिचाराचा प्रयत्न केला होता आणि महाराजांनी त्याला कायमची शिक्षा दिली होती, हातपाय तोडून त्याचा चौरंग केला होता. आणि जेव्हा ही बातमी राजमाता मासाहेब जिजाऊंना समजते, तेव्हा ते शिवाजी महाराजांना म्हणतात की अहो राजे, याच्या एवढ्या मोठ्या अपराधाला एवढी शिक्षा, याचा तर कडेलोट करायला हवा होता. पण महाराजांनी खूप समर्पक कारण सांगितलं होतं. ते कारण कोणतं? अहो आऊसाहेब, हा पाटील जेव्हा बाहेर दिसेल त्याची अवस्था पाहणारा प्रत्येकजण 10 वेळा विचार करेल की बायकांच्या अब्रूशी खेळल्यानंतर काय होतं ते. छत्रपती शासन आणि आजच्या या देशाचं शासन या जमीन आसमानाचा फरक आहे, तो आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून त्या आर्याताई चव्हाण चिमुरडी 13 वर्षाची आहे हो, आणि तिच्यावरती बलात्कार करून तिचं डोकं जात्यानं फोडले आणि त्या भिंतीवरती रक्ताचे डाग उडलेले आहेत. खरं तर त्या आईला काय वाटलं असेल, तुम्ही एकदा तिच्या आईचा व्हिडिओ पाहून घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये अशा नराधमांना भर चौकात त्यांचा चौरंग केला पाहिजे, त्यांना शिक्षा दिली पाहिजे, हीच शासनाला प्रशासनाला अशी कळकळीची विनंती आहे. रामकृष्ण हरी. ती बलात्कार करून तिचं डोकं फोडलेलं आहे जात्यानं. खरं तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा काळ जर आठवला आपण, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा अशी एक घटना घडली होती. म्हणजेच रांझेच्या पाटलानं व्याभिचाराचा प्रयत्न केला होता आणि महाराजांनी त्याला कायमची शिक्षा दिली होती, हातपाय तोडून त्याचा चौरंग केला होता. आणि जेव्हा ही बातमी राजमाता मासाहेब जिजाऊंना समजते, तेव्हा ते शिवाजी महाराजांना म्हणतात की अहो राजे, याच्या एवढ्या मोठ्या अपराधाला एवढी शिक्षा, याचा तर कडेलोट करायला हवा होता. पण महाराजांनी खूप समर्पक कारण सांगितलं होतं. ते कारण कोणतं? अहो आऊसाहेब, हा पाटील जेव्हा बाहेर दिसेल त्याची अवस्था पाहणारा प्रत्येकजण 10 वेळा विचार करेल की बायकांच्या अब्रूशी खेळल्यानंतर काय होतं ते. छत्रपती शासन आणि आजच्या या देशाचं शासन या जमीन आसमानाचा फरक आहे, तो आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून त्या आर्याताई चव्हाण चिमुरडी 13 वर्षाची आहे हो, आणि तिच्यावरती बलात्कार करून तिचं डोकं जात्यानं फोडले आणि त्या भिंतीवरती रक्ताचे डाग उडलेले आहेत. खरं तर त्या आईला काय वाटलं असेल, तुम्ही एकदा तिच्या आईचा व्हिडिओ पाहून घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये अशा नराधमांना भर चौकात त्यांचा चौरंग केला पाहिजे, त्यांना शिक्षा दिली पाहिजे, हीच शासनाला प्रशासनाला अशी कळकळीची विनंती आहे. रामकृष्ण हरी.